हॉल सांस्कृतिक बांधायचं मागितलंय, काहींनी निधी मागितलाय. त्याच्यामध्ये पाठीमागं बरेच वर्ष मी नेहमी विचार करायचो की कोल्हापूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मला पालकमंत्री देता येत नाही. नव्याण्णव पासून आम्ही का बघतोय, माझा तसा राजकीय जीवनामध्ये संबंध जास्तीचा नव्याण्णव काळापासून आला, म्हणजे या सगळ्या गोष्टीला जवळपास चोवीस वर्ष पंचवीस वर्ष झाली, पण राष्ट्रवादीला कधी आपलं पालकमंत्रीपद घेता आलं नाही. सुरुवातीला त्याच्यामध्ये हस हर्षवर्धन पाटलांना मिळालं, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटलांना मिळालं, सतेज पाटलांना मिळालं, पतंगराव कदमांना मिळालं, वेगवेगळ्या मान्यवरांना, मध्ये दीपक केसरकरांना मिळालं. परंतु माझी इच्छा होती की आपल्या मुश्रीफ साहेबांना पण पालकमंत्रीपद मिळावं, कारण ते कशा पद्धतीनं काम करतात हे उभ्या कोल्हापूरवासियांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि म्हणून ठरवून यावेळेस आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आम्ही मुश्रीफ साहेबांना देण्याच्या करता यशस्वी झालो. इतर पण बाबतीमध्ये बरेच वेगवेगळे प्रश्न आहेत. फाटकवाडी घटप्रभा प्रकल्पाच्या भिंतीच्या बांधकामासाठी आपण त्या ठिकाणी निधी देतोय.